छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारत माता की, वंदे वंदे, एक है तो एक है तो. मित्रांनो,
अरे बघतोय रिक्षावाला.
काल पुणे स्टेशनवरच्या काही गुंडांनी एवढी हिंमत केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला शर्टाची कॉलर पकडली त्यांनी आणि जाणून बुजून कॉलर नाही पकडली, तो फोटो त्यांनी चुरगाळण्याचा प्रयत्न केला. आणि जो प्रामाणिक रिक्षा चालक इकडे इतके वर्षांपासून पुण्यामध्ये काम करतोय, आपण सगळे त्याला बघतोय, त्याची काहीच चूक नसते. ती चूक एवढी होती की त्यांनी प्रामाणिकपणे तो पॅसेंजरला गव्हर्नमेंट रेटमध्ये व्यवसाय करत होता. त्यांनी यांच्यासारखी पॅसेंजरला लुटण्याला त्यांनी विरोध केला, गुंडागर्दीला विरोध केला, म्हणून त्याची गचंडी पकडून त्याची धिंड काढण्याची हिंमत काही नालायक लोकांनी काल केली आहे. आधी पण सांगितलं होतं की तुम्ही आम्ही आमचा प्रामाणिक व्यवसाय करतो, पण त्यांना कळलं नाही. आज त्या गुंडांवरती FIR दाखल झालेली आहे. काल संध्याकाळीच आपण रात्री आपण इशारा दिला होता की जर का त्या गुंडांवरती FIR दाखल झाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू. पण पोलिसांनी नदीम, तो जो भाडखाऊ नदीमनी हिंमत केली ती महाराजांच्या फोटो राट टाकी, त्याच्यावरती FIR दाखल झालेली आहे. फिरोज शेखवर FIR दाखल झालेली आहे, सुनील जिरगेवर FIR दाखल झालेली आहे आणि अजून 7 अनोळखी लोक आहेत ज्यांना पोलीस शोधतील, इथंच सापडतील त्या अनोळखी, त्या गुंडांना पोलीस शोधतील आणि उचलतील. आपल्याकडे त्यांचे व्हिडिओ पण आहेत. अशा 10 लोकांवरती योग्य त्या कलमांतर्गत जी आपण मागणी केली होती ती FIR दाखल झालेली आहे.